Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने कोबीची भाजी बनवणार आहोत. याआधी तुम्ही अशा पद्धतीने कोबीची भाजी कधीच केली नसेल आणि नेहमीची तीच तीच कोबीची भाजी खाऊन सगळ्यांनाच कंटाळा येतो. तर अशी अगदी नवीन पद्धतीने भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी डब्यासाठी आणि किंवा वरण भाताबरोबर देखील खूप छान लागते, त्यामुळे एकदा नक्कीच ट्राय करा. तर इथे तुम्ही पाहू शकता त्यासाठी मी कोबी घेतलेला आहे. कोबी छान आपल्याला पातळ स्लाइसमध्ये चिरून घ्यायचा आहे. तर इथे मी कोबी चिरण्यासाठी कात्रीची सुरी वापरलेली आहे. शक्यतो कात्रीच्या सुरीने कोबी छान असा पातळ चिरला जातो. तर इथे तुम्ही पाहू शकता कोबी असा व्यवस्थित असा पातळ चिरून घेणार आहे मी सगळा. कोबी असा चिरला की तो दिसायला देखील छान दिसतो आणि भाजी शिजायला देखील लवकर शिजते. तर इथे मी सर्व कोबी हा चिरून घेते. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करा आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन ही सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. कोबीच्या भाजीचे भरपूर प्रकार मी आपल्या व्हिडिओवरती चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्यामुळे तीसुद्धा एकदा नक्की जाऊन बघा. आणि याच त्याच पद्धतीने ही भाजी देखील अगदी वेगळी आहे आणि अगदी चविष्ट लागते, त्यामुळे नक्की एकदा करून बघा. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व कोबी मी इथे एकदम पातळ स्लाइसमध्ये चिरून घेतलेला आहे. एकसारखा असं चिरलेला आहे, जाड पातळ चिरू नका, नाहीतर मग भाजी शिजताना काही कोबी कच्चा राहील आणि काही कोबी शिजला जाईल. आता एका गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे मी. कढईमध्ये दीड पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालून घेऊया आणि लसूण घेतलेला आहे मी, पाच ते सहा लसूण मी ठेचून घेतलेला आहे. अशा पद्धतीने लसूण ठेचून घातला की त्याचा फ्लेवर खूप छान उतरला जातो भाजीमध्ये, त्यामुळे शक्यतो ले लसूण हा ठेचूनच घाला. लसूण थोडासा फ्राय होत आला की यामध्ये हिरवी मिरच्या घालूया. तर तीन ते चार हिरव्या मिरच्या मी मोठ्या मोठ्या पीसमध्ये कट करून घेतल्या आहेत. जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर तुम्ही हिरवी मिरचीचा वापर कमी केला तरी देखील चालेल. आता एक मीडियम आकाराचा टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घेतला होता, तो यामध्ये टाकून घेतला आहे. तर टोमॅटो छान मऊ होतोपर्यंत आपल्याला तेलावरती फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो मऊ झालेला आहे. आता यामध्ये हळद घातलेली आहे अर्धा चमचा आणि फोडणीला थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोबीच्या भाजीला अशा पद्धतीने फोडणीला नक्कीच कोथिंबीर घाला, त्यामुळे भाजीची चव अगदी दुप्पट होते.
तर अगदी वेगळी पद्धत आहे. आपण एक लास्टला ह्याच्यामध्ये एक पदार्थ घालणार आहोत, त्यामुळे भाजीची चवसुद्धा अगदी दुप्पट होते. आणि याआधी तुम्ही ह्या पदार्थ भाजीमध्ये कधीच टाकला नसेल आणि जर एकदा टाकला तर नेहमीच टाकाल, इतकी चविष्ट त्याने भाजी होते. त्यामुळे एकदा नक्की अशा पद्धतीने ट्राय करा आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला पूर्ण रेसिपी कळेल. थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि कोबी आपण छान असा हलवून घेऊया. मीडियम गॅसवरतीच आपल्याला कोबी हलवून घ्यायचा आहे. कोबीच्या भाजीत आपल्याला थोडं देखील पाणी टाकायचं नाही आहे. तर इथे पाहू शकता व्यवस्थित अशी आपण भाजी हलवून घेतलेली आहे. आता झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनटं आपण भाजी शिजून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता मी मध्ये एकदा ते दोनदा झाकण काढून हलवून घेतली होती. आता पुन्हा भाजी आपण मिक्स करून घेऊया आणि भाजी परफेक्ट अशी शिजलेली आहे. कोबी आपल्याला जास्त देखील शिजवायचा नाही आहे, अशाच पद्धतीने कोबी शिजवायचा आहे. तर यामध्ये आता आपण जे तळलेले शेंगदाणे असतात ते टाकून घेणार आहोत. तुम्हीसुद्धा एकदा नक्की टाकून बघा, खूपच छान लागते याने भाजी. आणि याआधी तुम्ही तळलेले शेंगदाणे कधीच टाकले नसतील तर एकदा एक नक्कीच ट्राय करून बघा. वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि आपली झटपट अशी ही कोबीची भाजी तयार झालेली आहे. तर आजची ही झटपट कोबीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.